लाखात एक आमचा दादा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की तेजू खूप भावनिक झालेली असते. बाबांसाठी जेवण घेऊन येते आणि बाबांना स्वतःच्या हाताने जेवण भरवते. इकडं सूर्याला सुद्धा वाटते भीती की तेजूच्या या सुखाला कोणाचीही नजर नको लागायला, तिचं सर्व लग्न व्यवस्थित पार पडावं. त्यावेळेस तुळजा त्याला धीर देते आणि म्हणते की तू काहीही काळजी करू नकोस, तेजूचं लग्न अगदी निर्विघ्नपणे पार पडेल. डॅडी झोपलेले असता डॅडीला आला अचानक पत्रकारांचा फोन. डॅडींनी सांगितली खतरनाक बातमी की पेपरमध्ये छापले पंटर पिंट्या फरार झालेल्याची बातमी. डॅडींच्या डोक्यात आली आहे खतरनाक अशी आयडिया. ते शत्रूला उठवायला जातात आणि शत्रूला म्हणतात, चिरंजीव तुमचा लग्नाचा बँड वाजण्याच्या आधीच तुमचा बँड वाजतोय असं दिसतंय. शत्रूला डॅडी म्हणतात की त्या पेपरांची आता आपल्याला होळी करायला लागेल. शत्रू आहे तसाच उठून जातो आणि पेपरची गाडी अडवतो. सर्व पेपर काढून घेतो, सर्व पेपरचे गठ्ठे त्याने रस्त्यावर टाकले आणि त्यांची होळी करून टाकली. पुढे तो म्हणतो की माझ्या आणि तेजूच्या मध्ये जो कोणी येणार त्याची मी अशीच होळी जाळणार. पुढे डॅडी करतात शत्रूचं कौतुक, वा वा चिरंजीव, काम एकदम फत्ते करून टाकलं तुम्ही. शत्रू म्हणतो की आज एका पण घरात तुम्हाला पेपर दिसणार नाही डॅडी, एवढं भारी काम करून टाकलंय मी. तेवढ्यात शत्रूच्या दोन्ही आया नवरदेवाला घेऊन येतात आणि त्याला हळद लावायला बसवतात. पंटर पिंट्या म्हणतो की आज मला पैशापेक्षा सुद्धा माणसं प्रिय वाटतायत. पंटर पिंट्यासुद्धा भावनिक झालेला आपल्याला बघायला मिळतोय. त्याची उष्टी हळद शत्रूला तेजूच्या घरी घेऊन जायला सांगतात. ठरल्याप्रमाणे शत्रू उष्टी हळद घेऊन तेजूच्या घरी निघालेला असतो. इकडे तेजूच्या घरी मामानी आणलेले असतात सातारहून धनूसाठी वडापाव आणि त्या वडापावच्या पेपरमध्येच त्या पंटर पिंट्याची बातमी असते. तो तिथेच टेबलवर पडलेला असतो आणि तो पेपर अगदी सूर्याच्या हातात पडतो. सूर्या आता ती बातमी वाचतोय आणि आता काय तो पुढे करणार हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. आता सूर्यदादाच्या तावडू तावडीतून पंटर पिंट्याला डॅडी वाचवणार का हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. पाहत रहा लाखात एक आमचा दादा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.